दोन हजार चोवीस लोकसभेचा महासंग्राम संपलेला आहे. यामध्ये भाजप आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी सत्ता कायम ठेवलेली असली तरी लोकांनी त्यांना आनंदोत्सव साजरा करण्याइतकी मतं दिलेली नाही आहेत. अनभिक्षित सम्राट असल्याच्या अभिनिवेशाना अभिनिवेशामध्ये वावरणाऱ्या मोदींना तुम्ही अगोदर स्वतःचं आत्मपरीक्षण करा अशाच पद्धतीचा संदेश जणू मतदारांनी दिलेला आहे. या निवडणुकीमध्ये भाजपाच्या अनेक भरवशाच्या म्हशीला टोणगे झालेले आहेत. उत्तर प्रदेश, राजस्थान, महाराष्ट्र, कर्नाटक अनेक राज्यांमध्ये अपेक्षित यश तर सोडाच, पण नामुष्की होईल इतकी खासदारांची संख्या भाजपची कमी झालेली आहे. महाराष्ट्रामध्ये दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये त्रेचाळीस खासदार पाठवणाऱ्या महायुतीला आज केवळ सतरा जागेवर समाधान मानावं लागलं आहे. महाराष्ट्राच्या निकालाचे अनेक कांगोरे आहेत, अनेक गोष्टी घडल्या, कुठे काय घडलं, का घडलं, या सगळ्यांची चर्चा आपण करणार आहोत. नमस्कार, मी सुभाष धस, तुम्ही पाहत आहात Janprabodhan. महाराष्ट्राच्या निकालामध्ये सर्वात महत्त्वाची बाब अशी आहे की मागच्या वेळी फक्त एक खासदार असणाऱ्या काँग्रेसला यावेळी महाराष्ट्रात सर्वाधिक खासदार दिल्लीला पाठवणारा पक्ष म्हणून मान मिळालेला आहे. भाजपचे चोवीस होते ते नऊ झाले. शिवसेना एकत्रित अठरा होती, आता उद्धव ठाकरे यांचे नऊ आणि eknathshinde गटाचे सात असे त्यांचं बलाबल झालं आहे. एकत्रित राष्ट्रवादी काँग्रेसचे मागे चार खासदार होते, आता एकट्या sharadpawar गटाचे आठ झाले, Ajit Pawar गटाला एक झाला, एक अपक्ष निवडून आला. एकूण काय तर सर्वाधिक फायदा मिळालेला पक्ष आहे काँग्रेस आणि सर्वाधिक नुकसान झालेला पक्ष आहे भारतीय जनता पार्टी. आता आपण कोणत्या विभागामध्ये कोणत्या पक्षाला बहुमत मिळालं हे जरा तपासून बघू. मराठवाड्यामध्ये एकूण जागा आठ, त्याच्यापैकी काँग्रेसला तीन मिळाल्या, उद्धव सेनेला तीन मिळाल्या, शिंदे सेनेला एक मिळाली आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या sharadpawar गटाला एक मिळाली. इथं भाजपचं चार जागांचं नुकसान झालं. मराठवाड्यामध्ये खरं तर पक्षापेक्षा प्रभावी ठरलेला फॅक्टर आहे जरांगे पाटील. जरांगे पाटील यांच्यामुळं मराठा मतांचं जे पोलरायझेशन झालं त्यामुळे मराठा विरुद्ध भाजप आणि मराठा विरुद्ध obc असं वातावरण निर्माण झालं. लातूर वगळता सर्वच जिल्ह्याचे खासदार हे मराठा समाजाचे करण्यात जरांगे पाटलांचा फार मोठा मोलाचा वाटा ठरलेला. छत्रपती संभाजीनगरमध्ये संद संदीपान भुमरे यांची मतदारांनी केलेली निवड हे देखील जरांगे पाटील यांचा मतदारांवर किती प्रभाव राहिला याचं उत्कृष्ट उदाहरण आपल्याला सांगता येईल. दुसरा विभाग येतो तो उत्तर महाराष्ट्रामध्ये. याच्यामध्ये दिंडोरी, नाशिक, जळगाव, रावेर, अहमदनगर, शिर्डी, नंदुरबार आणि धुळे हे मतदारसंघ येतात. इथं काँग्रेसला दोन, उद्धव सेनेला दोन, भाजपला दोन, राष्ट्रवादी sharadpawar गटाला दोन अशा जागा इथे मिळालेल्या आहेत. इथे पण भाजपचं चार जागांचं नुकसान झालं. काँग्रेस आणि sharadpawar गट हे फायद्यात राहिले. नाशिक आणि नगर या लढती फारच लक्षणीय राहिल्या.
नगरमध्ये देखील सुजय विखे यांचा पराभव होण्यामागे जरांगे फॅक्टरच कामाला आल्याचं दिसलं. तिसरा विभाग म्हणजे पश्चिम पश्चिम महाराष्ट्र. इथं एकूण जागा आहेत दहा. इथं काँग्रेसला दोन, भाजपला दोन, शिंदे गटाला दोन आणि sharadpawar गटाला तीन अशा जागा निवडून आल्या, ज्यामध्ये उद्धव सेनेचं तीन जागांचं नुकसान झालं, भाजपचं दोन जागांवर नुकसान झालं. शिवसेना शिंदे गटा गटानं मावळ मतदारसंघ, हातकणंगले मतदारसंघ जिंकून दोन जागावर आघाडी घेतली. महाराष्ट्रातील निवडून आलेला एकमेव अपक्ष खासदार म्हणून सांगली मतदारसंघात विशाल पाटील हे निवडून आले. या पश्चिम महाराष्ट्रामध्ये ही निवडणूक दोन्ही छत्रपतीच्या उमेदवारां उमेदवारीनं देखील गाजली. शाहू छत्रपती निवडून येणार अशा पद्धतीचं वातावरण पहिल्यापासूनच होतं, पण udayanraje यांच्याबाबत मात्र अनेक शंका कुशंका घेतल्या जात होत्या. पण जनतेनं दोन्ही राजांना मान सन्मान दिलेला आहे. चौथा विभाग आहे विदर्भ. एकूण दहा जागा, काँग्रेसकडे पाच आल्या, उद्धव सेनेकडं एक, भाजपकडं दोन आणि शिंदे सेनेकडं एक, राष्ट्रवादी पवार गटाकडं एक अशी विभागणी झाली. विदर्भामध्ये भाजपचा आत्मविश्वास भाजपला नडल्याचं सगळीकडे बोललं जातंय. जिथं दोन हजार एकोणीसमध्ये भाजपला दहापैकी आठ जागा होत्या, तिथे फक्त आता दोन जागा राहिल्यात. विदर्भामधल्या निवडणुकीचं वैशिष्ट्य असं आहे की नागपूरमध्ये नितीन गडकरी यांना लोकांनी सन्मानानं निवडून दिले. विरोधी पक्षाकडून गडकरींची जात काढण्याचा पुरेपूर प्रयत्न झाला. जातीपेक्षा विकास श्रेष्ठ हे तिथल्या मतदारांनी सिद्ध केलं. गडकरी हे प्रधानमंत्री पदाचे दावेदार होऊ शकतात हे लक्षात घेऊन भाजपाच्या वरिष्ठ नेतृत्वाकडून देखील इथं अडचणी आणण्यात आल्याचं बोललं जात आहे. पण काही असो, गडकरी जिंकले. दुसरं वैशिष्ट्य विदर्भाचं असं आहे की अकोल्यामध्ये भाजपचे अनुप धोत्रे हे निवडून आले. इथं क्रमांक दोनवर अभय पाटील हे राहिले. वंचित बहुजन आघाडीचे महाराष्ट्राचे नेते प्रकाश आंबेडकर यांना मात्र तिसऱ्या क्रमांकावर समाधान मानावं लागलं. महाराष्ट्र हलवण्याची भाषा नेहमीच करणाऱ्या आंबेडकरांना इथे तिसऱ्या क्रमांकावर जावं लागणं हे त्यांच्या भविष्याबद्दल बरंच काही सांगून जातं. अजून एक महत्त्वाची विदर्भातली गोष्ट अशी आहे की महाराष्ट्रातले एक जाणकार व्यक्तिमत्व आणि कार्यक्षम मंत्री म्हणून ज्यांनी महाराष्ट्राला आपला परिचय करून दिला ते सुधीर मुनगंटीवार चंद्रपूरमधून पराभूत झाले. इथे पण मराठा obc असं वातावरण झाल्यामुळं मुनगंटीवार हे प्रभावहीन राहिले. त्यानंतर पाचवा विभाग येतो मुंबई. एकूण सहा जागा, इथं उद्धव सेनेला तीन मिळाल्या, काँग्रेसला एक, भाजपला एक, शिंदे सेनेला एक अशा जागा विभागल्या. मुंबईमध्ये उद्धव सेनेनं आपलं वर्चस्व निर्विवाद सिद्ध केलं आणि मुंबई ठाकरेच्या शिवसेनेची असाच जणू काही संदेश या ठिकाणी दिला आहे. या विभागात निवडून आलेले खासदार हे पुढे येऊ घातलेल्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीबाबत देखील संदेश देऊन गेले. मुंबई शिवसेनेकडेच राहणार असं आज तरी या निकालावरून म्हटलं जाऊ शकतं.
सहावा आणि शेवटचा विभाग आहे तो कोकण. इथे सहा जागा आहेत. भाजपला दोन मिळाल्या, शिंदे सेनेला दोन मिळाल्या, sharadpawar गटाला एक आणि राष्ट्रवादी अजितदादाला एक. सहा विभागांपैकी केवळ कोकण एकच असा विभाग आहे की जिथं भाजप फायद्यात आहे. इथं दोन हजार चोवीसला म्हणजे दोन हजार एकोणीसला फक्त भाजपची एक होती, आता दोन झाल्या आणि सहापैकी पाच जागा ह्या महायुतीकडे आता राहिलेल्या आहेत. त्यामध्ये सर्वच लढती चुरशीच्या होत्या. कल्याणमध्ये मुख्यमंत्र्याचे पुत्र श्रीकांत शिंदे यांची लढत उबाठाच्या वैशाली दरेकर यांच्याबरोबर चुरशीची झाली. स्थानिक भाजप त्यांना साथ देईल की नाही यावर शंका कुशंका घेतल्या जात होत्या, परंतु ते निवडून आले. नारायण राणे आणि विनायक राऊत यांच्यामधील लढत देखील तुल्यबळ झाली. शेवटपर्यंत लीड खालीवर होत होती. शेवटी नारायण राणेंची सरशी झाली. मुख्यमंत्री eknathshinde आणि नारायण राणे आणि राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar गटाचे सुनील तटकरे हे तिन्ही दिग्गज नेते या ठिकाणी असल्यामुळं कोकण हा विभाग भाजपला बऱ्यापैकी फायद्यात राहिलेला आहे असं म्हणावं लागतंय. महाराष्ट्राच्या लोकसभेच्या निवडणुकीची अजून काही वैशिष्ट्ये आहेत. त्यात एक गमतीचं वैशिष्ट्य असं आहे की भारताचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी यांनी महाराष्ट्रामध्ये तब्बल अठरा मतदारसंघामध्ये झंझावती सभा घेतल्या आणि त्यापैकी सोळा जागांवर महायुती पराभूत झाली. जिथं जिथं मोदीजींच्या सभा झाल्या तिथं तिथं त्यांच्यावर राग असणारा मतदार महायुतीच्या विरोधामध्ये तुटून पडल्याचं चित्र या निवडणुकीमध्ये एक वैशिष्ट्य म्हणून आपल्याला त्याला विचारात घ्यावं लागेल. दुसरी महत्त्वाची बाब आहे की DevendraFadnavis यांचा प्रभाव महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये संपुष्टात आलाय असा विचार आत्ता केला जाऊ शकतो. भाजप म्हणजे DevendraFadnavis असं समीकरण मतदारांनी नाकारलंय. भाजपच्या ज्या नऊ जागा निवडून आलेल्या आहेत त्या स्वतःच्या वैयक्तिक ताकदीवर निवडून आलेल्या आहेत. उदाहरणार्थ कोकणामध्ये नारायण राणे आहेत, सुनील तटकरे आहेत, श्रीकांत शिंदे आहेत, विदर्भामध्ये नितीन गडकरी आहेत, पश्चिम महाराष्ट्रामध्ये मुरलीधर मोहोळ आहेत, udayanraje आहेत, रक्षाताई खडसे आहेत, स्मिता वाघ आहेत. हे सगळे लोक DevendraFadnavis यांच्यामुळं निवडून आलेत असं बिलकुल म्हणता येत नाही. म्हणून या निवडणुकीमध्ये DevendraFadnavis यांना शांत राहण्याचा किंवा वागण्यात थोडा बदल करण्याचा सल्ला मतदारांनी दिलाय असं आपल्याला म्हणायला निश्चितच हरकत नाही आहे. तिसरी गोष्ट आहे, अजितदादांना देखील या निवडणुकीने बरंच काही त्यांना अनुभवायला आलेलं आहे. एक तटकरेची जागा वगळता बाकी सर्व जागा ते हरले. विशेषतः बारामती झालेला पराभव हा अजितदादांच्या जिव्हारी लागलेला असणार आहे. शिवसेनेच्या शिंदे गटानं तरी सात जागा मिळवण्यामध्ये यश मिळवलं. त्या मानानं अजितदादांनी या निवडणुकीमध्ये काहीही कमावलेलं नाही हे एक या निवडणुकीचं वैशिष्ट्य राहिलेलं आहे. चौथी गोष्ट आहे की शिंदे गटाने मात्र या निवडणुकीमध्ये आपली अब्रू बऱ्यापैकी राखलेली आहे. त्यामुळे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून यापुढे देखील एकनाथ शिंदेच राहतील असा अंदाज आपण बांधू शकतो. मुंबई वगळता ग्रामीण महाराष्ट्रामध्ये उबाठाला बऱ्यापैकी टक्कर देण्यामध्ये शिंदे सेना यशस्वी झालेली आहे.
आणि एका एका खासदाराची गरज असलेल्या एन डी एच्या प्रमुख घटक पक्षामध्ये शिंदे सेना महाराष्ट्रामध्ये म्हणजे जाऊन बसलेली आहे, ती महाराष्ट्रामध्ये निश्चितच फायद्यात राहील असं या निवडणुकीमध्ये निर्माण झालेलं चित्र आहे. पाचवी बाब, sharadpawar आणि उद्धव ठाकरे यांच्याबाबत जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. खरं म्हणजे महाराष्ट्रामध्ये जे कौतुक व्हायला पाहिजे ते जरांगे पाटलांचं कौतुक व्हायला पाहिजे. जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा पुरेपूर फायदा घेण्यामध्ये हे दोघेही मातब्बर नेते यशस्वी झाले. यापुढे देखील पाटलांचा लढा असाच चालू राहिला तर विधानसभेमध्ये ठाकरे आणि पवार हेच महाराष्ट्रामध्ये सारथी सिद्ध होतील असाच संदेश या निवडणुकीनं आपल्याला दिलेला दिसतोय. महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा विचार करताना महाविकास आघाडी जर एकसंघ राहिली तर दोन हजार चोवीसच्या होऊ घातलेल्या vidhansabha निवडणुकीमध्ये एकूणच म्हणजे vidhansabha निवडणुकीमध्ये निश्चितच महाविकास आघाडी फायद्यामध्ये राहणार असं दिसतंय. एकूणच महाराष्ट्रानं विशेषतः भारतीय जनता पक्षाला धडा शिकवला आहे हे आवर्जून सांगायला हरकत नाही. आणि यापुढे तर narendramodi आणि अमित शहा पूर्वी म्हणजे जेवढे होते तेवढे केंद्रामध्ये ताकदीचे राहणार नाहीत हे सिद्ध झालेलं आहे. त्यामुळं शरद पवारांसारखा मातब्बर नेता भाजपची उरली सुरली ताकद देखील संपू शकतो महाराष्ट्रामधली. म्हणून भाजपमध्ये DevendraFadnavis जनतेनं संपवले आणि उरलेले नेते फडणवीस यांनी संपवले, अशा प्रकारचं विचित्र चित्र महाराष्ट्रामध्ये आहे. त्यामुळे येऊ घातलेला काळ हा भाजपासाठी फारच कठीण असेल असंच आपल्याला म्हणावं लागेल. महाराष्ट्राच्या निवडणुकीची वैशिष्ट्ये सांगणारा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते नक्की कॉमेंट करून कळवा. चॅनल जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.